डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अंतर्गत कृषी तंत्र विद्यालय सावनेर येथे तीन डिसेंबर कृषी शिक्षा दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर पंजाबराव देशमुख, माता सरस्वती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. विद्यार्थ्यांना कृषी क्षेत्रात चांगली कामगिरी करून आपले नाव लौकिक करण्याची संधी प्राप्त झाली आहे. याचा पुरेपूर फायदा विद्यार्थ्यांनी घ्यावा असे प्राचार्य अभय भेंडे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले. या कार्यक्रमादरम्यान शेती व शेतीवर आधारित असलेल्या पूरक व्यवसाय तसेच नोकरी संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य अभय भेंडे यांच्यासह मंचकावर शिक्षक अरुण मोरे, प्रमोद फुके, संजय शिंदे, मोहन पुंड, राजेश पुंड, चेतन काळे, अमोल भडके उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाचे संचालन द्वितीय वर्षाची विद्यार्थिनी वैष्णवी नारनवरे यांनी केले असून आभार प्रदर्शन वृषाली गिरी यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यालयातील प्रथम व द्वितीय वर्षातील विद्यार्थी आणि सहकारी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.